1 2 3 go.
हां, हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा ह्या कापसापासून दोऱ्याची वात करायची दाखवते. त्यांनी हो का हे माझी मैत्रीण आहे का, त्यांनी हो का हे कापूसाचा पिंजून ठेवलाय बरं का हातावर. आणि हे गावरान कापूस आहे, मेडिकल कापूस नाही आहे. आता तेव्हा का त्या करायला आता हो का तांब्याला करायल्यात त्यांनी. बघा किती छान केलेलं आहे. हो का हे अगोदर केलेलं आहे त्यांचं, किती छान केलंय बघा. आणि एकदम पीठ छान बसलाय बरं का ह्याला. तेव्हा का आता त्या करायला आता तुम्हाला दाखवते मी. वात तयार करतात त्या, ह्याच्यावर तयार करतात सूत आणि परत त्याच्या वाती करतात. हो का त्यांनी तयार केलं. आता लावायल्यात बघा ते कापूस. बघा किती छान कापूस एकदम दोऱ्यासारखा झाला.
असा लावायचा, असा कापूस लावून घ्यायचा, लावून घ्यायचा आणि नंतर हे असा असा पीळ मारायचा याला.
हा हो का असा कापूस लावून घ्यायचा वातीला. हो का आता त्या तयार आता काय हे पिळायल्यात बघा चांगला, त्याचा धागा तयार करायल्यात आणि त्याच्यापासून त्या वाती तयार करतात बरं का. किती छान झाले बघा बरं, कुठं तर तुटलंय. कापूस चांगला पिंजून घ्यावा लागते. हो का किती छान पिंजलाय त्यांनी कापूस पण. हो का कापूस पांढरा शिपट आहे आणि किती छान पिंजलेला कापूस आहे, त्याला पिंजून छान घ्यावं लागते बरं का. आता हो का ह्या त्याला तितका मोठा सूत काढले त्यांनी, कुठं सुद्धा तुटलं नाही. आता त्याला आणखीन नंतर जोडतात बरं का त्या कापूस. आता हो का ह्या तांब्याला गुंडाळायला, आता ह्याला आणखीन कापूस घेतात गुंडाळून ते. तो का
असं जोडून घ्यायचा परत आणखी
तो का ह्या जोडायल्यात आता बरं का, तिथे तो का जोडायला आणि तिकडून ते सूत तयार करतात. तो आता ह्याच्यापासून ना त्या शिवरात्री वात करतात. त्यांना जे वात करायच्या, 3 पदराची वात, 8 पदराची वात, 11 पदराची वात, कोणती पण वात ह्याच्यामध्ये तयार होती बरं का. किती छान बघा बरं, किती छान वाटायला ते, कुठं सुद्धा त्यांचं तुटत नाही बरं का. सुंदर केलंय त्यांनी एकदम बरं. मला काय येत नाही, मी माझ्या मैत्रिणीकडे आले बरं का त्या करायला. तो का किती लांब केलाय धागा बघा कुठे गेलाय. आता ह्याला गुंडाळून घेतात बघा.
आणि असा गुंडाळायचा.
हां, ह्याच्यापासून प्रत्येक वात तयार होती का, मोदक वात तयार होती, तुळशीला लावायची वात तयार होती, देवाकडे लावायची वात तयार होती. आता आणखीन त्या लावून घ्यायल्यात कापूस बघा.
सुतापासून असा कापूस लावून घ्यायचा.
हो का सूत, हे सूत काढतात बरं का.
असं घ्यायचं.
तो का हातावर पण काढता येते, तांब्यावर पण काढता येते. मस्त व्हायलाय बघा, चांगला पिळ यायला, दोऱ्यासारखा पिळ यायला यायला बरं का. खूप सुंदर होती ह्याची वात बरं. हो का ह्या तांब्याला गुंडाळलाय आणि हो का ह्याला हे विभूती लावतात बरं का त्या. हे विभूती लावावी लागते हाताला आणि परत ते दोरा ओढून तेव्हा तारवात तयार करावी लागते. तेव्हा किती छान केली बघा ते.
आणि हे तांब्याला किती पण तुम्ही गुंडाळून तयार करू शकता, नंतर त्याच्या वाती करू शकता बरं का. खूप सुंदर झालंय बघा हो का. आणि मोठी चांगली ते सूत तयार व्हायले. असं गुंडाळून घ्यायचं परत तांब्याला. आता ते आणखीन जोडायला बघा ते. तुम्हाला जर ही सूत काढण्याची पद्धत आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला ही सूत काढण्याची पद्धत कशी वाटली. धन्यवाद.